अंबड तालुक्यातील दहीपुरी येथे आज मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली असून यामध्ये 2126 पैकी 1506 मतदान झाले आहे. असे एकूण टक्केवारी 70.83 मतदान झाले आहे. यामध्ये दहीपुरी येथील सरपंच संतोष सपकाळ तसेच माजी सरपंच राजू तोगे, बाळू सपकाळ, विठ्ठल नरोडे, सुभाष कामटे, मुक्तार पवळ, विष्णू नरोडे यांनी आपले मतदानाविषयी मत व्यक्त केले.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज दहीपुरीमध्ये या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडलेली आहे आणि या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थ तसेच सरपंच या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की मतदान प्रक्रिया कशा पद्धतीनं पार पडलेली आहे. या ठिकाणी संतोषराव सपकाळ सरपंच त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आज जी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे ती कशा पद्धतीने पार पडली आहे?
आज आपल्या गावात जे मतदान होतं तो 2126, त्यापैकी 1506 मतदान झालेलं आहे आणि मतदान एकदम शांततेत पार पडलं.
या ठिकाणी 2126 पैकी 1506 मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये म्हणजे एकंदरीत त्या ठिकाणी वातावरण जे कसं होतं गावचं?
शांततेत होतं.
एकदम शांततेमध्ये या ठिकाणी वातावरण होतं. तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी म्हणजे गोंधळ गडबड झालेली नाही. शांततेत मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. तर तसेच या ठिकाणी आपल्यासोबत माजी सरपंच राजूभाऊ तोगे या ठिकाणी देखील उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडलेली आहे त्यांच्याशी आपण चर्चा करू.
नमस्कार. आपल्या गावामध्ये दहीपुरीचं मतदान होतं आज खासदारकीचं. त्याच्यामध्ये 2600 मतदान, 2126 मतदान आमची इथं पूर्ण होतं. त्याच्यापैकी 1506 मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये आमच्या गाव इतकं शांतता प्रिय आहे की सर्व लोकांनी शांत पद्धतीने मतदान करून घेतलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये पक्ष आणि लोकांच्या कोणत्याही याला बळी पडलेले नाहीत लोक आणि त्यांनी एक सगळं लोकांनी समन्वय साधून मतदान एक चांगल्या प्रकारे करून घेतलेलं आहे. आमच्या गाव मतदानाच्या प्रक्रियेमध्ये एकदम नंबर एकमध्ये काम करतं, परंतु मतदान एक शांतप्रिय गाव असं आमचं आहे आणि त्यामध्ये मतदान एक चांगल्या प्रकारे करून घेतं आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण की मतदान प्रक्रियेचा जो टप्पा होता या ठिकाणी कशा पद्धतीनं पार पडलेला आहे?
आमच्या इथे आतापर्यंत काही नाही झालेले, एकदम शांत आहे.
26 पैकी 1506.
2126पैकी 1500 मतदान झालेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी त्यांचं तर त्यामध्ये सामान्यातला सामान्य
दोन हो
नागरिक.
ग्रामस्थ या ठिकाणी, नागरिक या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि त्यांच्याशीच आपण संपर्क साधून त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे मतदानाबद्दल.
हे मतदान आमच्या गावचं 2126 आहे.
26 त्यापैकी 1500
त्यापैकी 1500 मतदान झाले. शांततेत मतदान झाले. इथे काही अनुप्रती काही घडलेलं नाही आणि शांततेत मतदान पार पडलं.
सुरुवात या सुरुवात.
एकदम शांततेत आणि व्यवस्थित मतदान पार पाडलेलं आहे. सकाळपासून 7ला मतदान सुरू झालं तर 6 वाजेपर्यंत एकदम व्यवस्थित, कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही आमच्या गावात. आणि एकदम सगळे लोक, आमचे समस्त गावकरी म्हणजे एकदम शांततेत मतदान करून घेतलं सर्वाकडून, काही अडचण नाही आली. आमच्या दहीपुरी गावामध्ये 2126 पैकी आमचं मतदान 1505 मतदान पूर्ण झालं.
या ना.
आमच्या गावात कुठेही काही अनुचित प्रकार घडलेला नाही.
नक्कीच या ठिकाणी ग्रामस्थाचं म्हणणं आहे की दहीपुरीमध्ये अगदी एकदम शिस्तीमध्ये मतदान झालेलं आढळून दिसत आहे आणि या ठिकाणी काही ग्रामस्थ या ठिकाणी त्यांचं म्हणणं या ठिकाणी मांडत आहे.
बरोबर दुकान.
मतदान प्रक्रिया ही एक सार्वजनिक प्रक्रिया आहे आणि मतदान प्रक्रियेतून एक गावाचा विकास किंवा देशाचा विकास घडला जातो आणि देशाचा विकास घडण्यासाठी जनता ही प्रमुख नागरिक असते. जनतेतूनच तो विकास घडला जातो. जितकं जनता शांतता राहील, जितकं त्यांचं सामंजस्य भूमिका राहील, त्यातून अनेक काही चांगले कामं घडविले जातात. आणि आमच्या गावामध्ये एक वैशिष्ट्य आहे, शांततापूर्वक मतदान केल्या जातं, त्याची शांतता पाळल्या जाते. आणि एवढं बोलून माझे शब्द संपवतो.
राहणार दहीपुरी, तालुका अंबड, जालना, जालना मतदारसंघातून बोलत आहे. माझी प्रतिक्रिया अशी आहे की ही देशाची सार्वभौम निवडणूक आहे, म्हणजे राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये कोणतेही स्थानिक मुद्दे नसतात. ही निवडणूक ही सर्व राष्ट्रीय स्तरावरील मुद्द्यावरच चालत असते आणि त्यानुसार आमच्या गावात सर्व सर्व धर्मसमुदायाचा असूनसुद्धा एकदम आनंदात आणि उल्हासात वातावरणात निवडणूक पार पडली आणि गावातील लोकांनी एकदम एकदम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन 71% मतदान केलं. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे आभारी आहे.
नक्कीच त्या ठिकाणी आपण त्यांच्या समस्या या ठिकाणी जाणून घेतल्या. मतदानाची प्रक्रिया अगदी सुरळीतपणे पार पडलेली आहे. कॅमेरामॅन दिनेश शेळके, किसन गायके, प्रतिनिधी, जालना.